भावविभोर अवस्थेमध्ये सरांनी आपल्याला नेलं. आणि सर, तुम्हाला सांगू इच्छितो की खरोखर सोयगाववर गजानन महाराजांची कृपा आहे. म्हणजे आज म्हणजे ज्याही गल्लीला किंवा ज्याही एरियाला आपण जाऊ, तिकडे दोनच विषय, गजानन विजय ग्रंथाचं पारायण, साखळी पारायण, बावन्नी, म्हणजे सर्व गजानन. खरोखर म्हणजे मला आत्मीयता, म्हणजे स्वतःला अभिमान आहे की महाराजांच्या हयातीमध्ये नक्कीच महाराजांचे पाऊल सोयगावला लागले असतील. बाकी ठिकाणी आपण ऐकतो, बघतो, आता आपण म्हणजे, परंतु मला माझ्या स्वतःच्या गावाचा खूप अभिमान आहे की खरोखर महाराजांनी अतिशय कृपा केली आहे. असं म्हणजे हे स्वतःची सांगायची नाही आहे, परंतु खरोखर महाराजांचं कृपा इतक्या त्या लहान मुलांचं सर बावन्नी आणि प्रत्येकाचं म्हणजे जे झाकून ठेवलेलं होतं किंवा ज्याच्यावर फक्त ठराविक काही लोकांच्या कानावर किंवा श्रवणीय असा गजानन विजय आता घरोघर गजानन विजय ग्रंथाचा. त्यात आणखी म्हणजे आमचे राजू शेठ किंवा किशोर शेठ यांनी सर काय केलं की 21 अध्यायाचे 21 पुस्तकं तयार केली. एक एक अध्याय त्याचं सर्वांचं हे केलं वेगवेगळं आणि ते सर्व दिलं. म्हणजे एक साखळी पारायण इतक्या इझी होतं की पुस्तक आणि त्याच्यातला फरक मी स्वतः अनुभवला, म्हणून तुम्हाला सांगतो की तर हे जे आहे तर शेवटी जे अधिष्ठान आहे त्याच्या कृपेशिवाय हे होऊ शकत नाही. तर अशीच आमच्यावर माया आणि असंच आम्हाला चिंब ठेवा असं मी माझ्या गावच्या वतीनं तुम्हाला सांगतो किंवा जेव्हाही आमचं निमंत्रण येईल किंवा तुम्हाला हे होईल तेव्हा तुम्ही आम्हाला उद्बोध करून असंच मार्गदर्शन करावं, कारण तुमची महती आम्हाला स्वतःना माहिती आहे आणि सोयगाव परिवारला काही प्रश्नच नाही. त्याचे हेडकप्तान म्हणजे आमचे मंडोरा मामा, एक शिट्टी मारली की गाडी भरली की चलो परभणी, बस दुसरं म्हणजे या हिशोबाचं आहे. त्यानंतर आज आता 6 तारीख संपली, उद्या 7 तारीख आणि 7 तारीख आणि परवा ज्या तिथीची, ज्या तारखेची आपण वाट पाहत आहोत, तो आपला गजानन महाराजांचा प्रगट दिवस, 148वा प्रगट दिवस आपण परवा साजरा करणार आहोत. आता उद्याचं कार्यक्रमाची रूपरेषा, सकाळी महाराजांचं मंगल स्नान होईल. त्यानंतर 12 ते 5 आपल्या दुपारी, 12 ते 5 या पिरियडमध्ये महाराजांच्या पादुकांवर रुद्राभिषेक होणार आहे. तर आता आपले जितकेही काही गजानन परिवारांचे सदस्य इथे आहे, तर प्रत्येक 52 परिवाराचे त्या प्रत्येकाच्या ह्याच्यातून दोन दोन जोडपे त्यांनी आपलं 12 ते 5च्या पिरियडमध्ये पूजेचं ताट आणि आपले आसन आणि जसं आपण पूजेला जे आणतो ते साहित्य त्या जोडप्याने आणायचं आहे. तर 12 ते 5 पर्यंत आपला तो कार्यक्रम चालणार आहे. तर त्याचा म्हणजे आता कोणी कसं ठेवायचं आहे, तर ते त्याच्या त्याच्या ग्रुपने हे ठरवायचं आहे की आमचे दोन प्रतिनिधी जे पहिल्यांदा आलेले आहेत, ज्यांना हे मग जे आपण रेग्युलर येतो त्यांनी थोडं मागे सरकायचं आणि जे नवीन आहे त्यांचा उत्साह वाढवायचा, अशा जोडप्यांना चान्स द्यायचा. हो, जास्तही आलं तर आपण तशी व्यवस्था आहेच आपल्या याची. सिल्लोडचे जे मागच्या वर्षी आपण